नमस्कार, मी राजश्री. पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. काय 2-3 दिवस झाले ब्लॉग शूट केलाच नाही, कारण की तब्येत पण ठीक नव्हती आणि आणि इच्छा पण होत नव्हती, त्याच्यामुळे आवाज पण वेगळा येत होता, ब्लॉगच काही शूट नाही केला. म्हटलं चला आता 2-3 दिवस झाले ब्लॉग पण शूट करते. आणि आत्या आज मस्त असा रवा बनवणार आहे. ते तूप टाकून घेतलं आहे, त्याच्यानंतर रवा टाकायचा आहे. तूप गरम होत आहे तोपर्यंत आज आम्ही मस्त अशी शेवग्या शेंगाची भाजी केली आहे. इकडे चहा, दीदी बसले इथे. तूप गरम झालं आणि त्याच्यामध्ये लगेचच रवा भाजून घेते आता. तर बघा किती मस्त असा रवा बनवून तयार झाला आहे. आत्याने खूप छान रवा बनवला आहे, या खायला सगळ्यांनी. मस्त असा रवा बनवून तयार झाला आहे आता. त्याच्यानंतर थोडासा रवा इथे देवीला नैवेद्य दाखवायचा आहे आम्हाला. हा देवघरामध्ये दाखवायचा आहे.
ते
हे बघा मस्त असा रवा बनवून तयार झाला आहे. इथे देवघरामध्ये पण नैवेद्य दाखवलाय. फुलं ठेवायचे बाकी आहे अजून.
त्याला शेपूट नसलेला गाढव म्हणायचे. त्याला चार पाय आहेत, याला दोनच पाय आहेत.
त्यामध्ये फुलं ठेवायचे बाकी होते, ते पण ठेवून दिले मी आता. आणि इकडे बाहेर पण रांगोळी वगैरे काढून घेतली आहे. हे बघा, सुंदर अशी रांगोळी वगैरे काढून घेतली आहे. इथे उंबऱ्यामध्ये फुले, स्वस्तिक वगैरे पण काढून घेतले. तर फरची पुसून घेते.
स्वयंपाक वगैरे झाला आहे आणि किचन वगैरे पण सगळं आवरून झालं आहे. कपडे वगैरे पण धुवून झाले. आता मला फक्त फरशी पुसायची बाकी आहे. सर्व कपडे वगैरे वाळत घालून दिले, बाकी ते फरशी पुसायचं काम. सिया पण आत्ता उठली आहे, तिला दिलं आहे बाहेर आजीकडे. तोपर्यंत म्हटलं चला फरशी वगैरे पुसून घेते. आणि काय करायचं आहे सियाला?
हे आम्हाला नको ते तू लावू नको.
सिया, सियाला बर्फ काढून पाहिजे का? तुला बरं नाही वाटत ना? आजारी ना तू? आजारी ना सिया? नाही, बर्फ संपला. थांब, मी काढून देते. घे, एकच घ्यायची एक. सियाचा ताप काय अजून गेलेला नाही. नको घेऊ. सिया आजारी होती, तिचा काय ताप गेलेला नव्हता. मग आम्हाला आवरून लगेचच दवाखान्यात घेऊन जायचं होतं तिला. आम्ही निघालोय. सिया आजारी पडली, तिला पण सर्दी झाली आणि मला पण झालेली आहे. त्याच्यामुळे आता आम्ही सियाला हॉस्पिटलमध्ये घेऊन चाललोय. आजारी झाली ना तू? कुठे चालली आता? हॉस्पिटलमध्ये चालले ना? हॉस्पिटलमध्ये. येस. अरे बापरे, हॉस्पिटलमध्ये सियाला पण सर्दी झाली, त्याच्यामुळे आता आम्ही चाललोय सियाला हॉस्पिटलमध्ये घेऊन. काय आता लगेच माझ्याकडे यायचंय का? आम्ही हॉस्पिटलमध्ये आलोय. हे बघा, गर्दी तर खूप दिसते. हॉस्पिटलमध्ये गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे आम्ही थोड्या वेळ थांबलोय खालीच. सिया कुठे चालली? सिया सारख्या हॉस्पिटलच्या बाहेर निघती. सिया, सिऊ, बिस्किट कोण खाते? बिस्किट चोर. चल इकडे चला, हॉस्पिटलमध्ये जायचं आपल्या डॉक्टरकडे जायचं आहे ना? जायचं आहे ना डॉक्टरकडं? इकडं इकडं पडशील तिकडं.
हे चाल, आपल्याला जायचं.
तुला बसायचं ना तिथं घसरगुंडीवर? बस.
ते बाळ बसले ते सगळं.
बाळ बसले आता.
ते बाळ बसले आता. बसायचं.
हॉस्पिटलमधून निघाल्याच्या नंतर इथे सियाला थोडेसे कपडे घ्यायचे होते आम्हाला, त्याच्यामुळं आम्ही आलो इथे शॉपमध्ये आणि इथे बघतोय आम्ही सियाला कपडे. सिया मस्त अशी फिरतीये दुकानामध्ये.
टी शर्ट कोणती घ्यायची?
तर तिकडेच येईल मोठे. सिया कोणता ड्रेस घ्यायचा आहे? सियाला कोणता ड्रेस घ्यायचा आहे?
ए, चल.
घेतले सिया तू किती ड्रेस घेतले? घेतले ना? इथे दीदीला पण एक ड्रेस घ्यायचा होता म्हणून ते आपण बघते त्यांच्यासाठी एक ड्रेस. ड्रेस घेतला, छान छान घेतला, छान छान कर, छान छान ड्रेस घेतला सियाला. हो छान छान घेतला ना.
आवडलं का आपलं?
ते बाळ बघ कशी करते ते बाळ.
आता तर लय हाणाहाणी होईल.
त्याच्यानंतर सियाला कपडे घेतले, बिल वगैरे केलं आणि आम्ही निघालो आता घरी. तर चला, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. बाय.